माझं प्रेम माझ्या शाळेच्या गुरुजींवरती झालं होतं. मला ते खूप आवडायचे. त्यांचा आणि माझा वयाचा अंतर खूपच होता. पण मी मागचा पुढचा कोणताच विचार न करता सरांना हे माझ्या मनातलं बोलून दाखवलं आणि त्याच्यानंतर सरांनी माझ्यासोबत.
मी खेडेगावामध्ये माझी शाळा होती. मी रोज शाळेला येत असायचे. येताना माझी शाळा थोडी लांबच होती. मला 15 ते 20 मिनटं पायी पायी यायला लागत होती. आमचे सर जेव्हा रस्त्याने यायचे तेव्हा त्यांनी मला बघितल्यानंतर गाडी थांबवून ते मला रोजच गाडीवरती बसवून शाळेमध्ये आणत होते. कधी सर आले नाही तर आता मला माझा जीवसुद्धा कासावीस होत असायचा आणि मी सारखी दुसऱ्या सरांना जाऊन विचारत असायचे, महाजन सर आले नाहीत का? दुसरे सर सांगायचे त्यांची तब्येत खराब आहे म्हणून ते आले नाहीत. तेव्हा फोन वगैरे काहीही नव्हता, त्याच्यामुळे फोनसुद्धा कोणाकडेच नव्हते. ना माझ्याकडे फोन होता ना सरांकडे फोन होता. त्याच्यामुळे आमचा कॉन्टॅक्ट होतच नव्हता. जेव्हा ते शाळेमध्ये यायचे त्यांना मी जेव्हा डोळ्यांनी बघायचे तेव्हा माझा जीव शांत होत असायचा. आल्यानंतर पहिले माझ्याशीच बोलायला यायचे. मला ते बोलायला आल्यानंतर खूप बरं वाटायचं. ते आमच्या सगळ्याच मुलींबरोबर बोलायचे, पण मला ते बोलायला लागल्यानंतर वेगळाच आनंद होत असायचा. माहीत नाही हे काय आहे, पण आता मला त्यांना बघितल्याशिवाय, त्यांच्याशी बोलल्याशिवाय मला आता होतच नव्हतं. त्यांचे आणि माझं आता बोलणं दिवसेंदिवस वाढू लागलं होतं. ते सुद्धा आता मला शोधत होते. मी जर आले नाही तर ते सुद्धा आमच्या गावच्या मुलींना विचारत असायचे, रोहिणी का नाही आली? काय झालं आहे? तिची तब्येत बरी नाही का? बरेचसे प्रश्न त्यांनासुद्धा पडत असायचे. मग ती येणार नव्हती तर मला सांगायचे ना. तिची तब्येत बरी नव्हती तर मी तिला दवाखान्यामध्ये घेऊन गेलो असतो. आत्ता खरंच असं वाटू लागलं होतं, सरांचंसुद्धा माझ्यावरती प्रेम आहे. पण सरांचं आधीच लग्न झालं होतं. मला हे चांगलंच माहिती होतं. पण मनाला हे कळलं नाही. काय करणार, मन हे वेडं असतं. वय आणि जात बघून कधीही प्रेम होत नाही, तीच खरी गोष्ट आहे. आणि त्या प्रेमामध्ये कोणतेही अडथळे येतात ते सुद्धा माणूस विचार करत नाही. असंच काही माझ्यासुद्धा सोबत झालं होतं. मला सगळं काही कळत होतं, सगळं काही समजत होतं, पण वळत नव्हतं. काय माहिती मी त्या सरांच्या नादी लागून आता त्यांचा संसार उद्ध्वस्त होईल असं सुद्धा कधी कधी वाटत होतं. तिकडेसुद्धा माझं मन वाईटच वाटायचं की सरांचा संसार तुटायला नको.
कारण त्यांना एक मुलगी आणि एक मुलगासुद्धा होता. तरीही माझं प्रेम सरांवरती जडलं होतं. सरांचंही मनामध्ये काहीतरी होतं हे मला चांगलं समजत होतं. पण मी स्वतःहूनच विचार केला. मी आता त्यांच्यापासून लांब जाऊ लागले होते, कारण मला त्यांचा संसार उद्ध्वस्त व्हायला नको होता. आता आमच्या दोघांमध्ये भांडणंसुद्धा होऊ लागली होती. पण सर असल्यामुळे ते मुद्दामून माझ्याशी बोलायला यायचे. मी त्यांच्याशी खूप तुटक तुटक आणि लांब राहत होते. मी त्यांच्याशी बोलणंसुद्धा सोडून दिलं होतं. पण माझं मन त्यांना बघण्यासाठी आतुर होत असायचं. एक मनामध्ये विचार येत असायचा, जर सरांचं लग्न झालं नसतं तर मी माझ्या मनातलं जे आहे ते स्पष्टपणे मी त्यांना सांगितलं असतं. कोणतीही लेडीज असली तिच्या नवऱ्यासोबत दुसरी बाई सहन करू शकत नाही. इथे तर मी आमच्या सरांचा संसार उद्ध्वस्त करायला निघाले होते. मी माझ्या मनामध्ये विचार केला, मला त्यांचा संसार टिकवायचा आहे, मला त्यांचा संसार मोडायचा नाही. म्हणून मी आता त्यांच्यापासून लांब जात होते. आता आमच्या दोघांमध्ये भांडणं आणि दुरावा निर्माण झाला होता. पण सरांचा स्वभाव हा थोडा वेगळाच होता. मी लांब झाल्यानंतर त्यांनी लगेचच दुसऱ्या मुलीबरोबर मैत्री करण्याचा विचार केला आणि त्यांचा संसार त्यांनी हाताने उद्ध्वस्त करून घेतला होता. त्यांच्या घरीसुद्धा ते जात नव्हते. ते रुपालीच्या इथेच राहत होते. रुपाली म्हणजे माझीच मैत्रीण, माझ्याच वर्गामध्ये शिकत होती. तिचं आणि सरांचं आता जवळीक वाढली होती. तिच्या घरीसुद्धा सर आल्यानंतर काहीही प्रॉब्लेम नव्हता. मला तर भरपूर काही असं ऐकायला आलं होतं, तिच्यामुळे सरांचा संसार उद्ध्वस्त झाला आहे आणि तुटला आहे आणि सर हे रात्रंदिवस आता दारू पिऊन इथे तिथे पडत आहे. मला हे नको होतं, म्हणूनच मी त्यांच्यापासून लांब झाली होती. मी कोणाच्याही पापाचे भागीदार नाही, कारण दुसऱ्याचा संसार मोडणं सोपं असतं, पण वाचवणं हे खूप कठीण असतं. माझ्या मनाला खूप दुःख झालं. मी रुपालीला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती काही समजवण्याच्या लायकीची राहिली नव्हती, कारण त्यांचं सगळं काही पुढे निघून गेलं होतं. सर हे आता तिच्या घरी रात्रंदिवस जाऊ लागले होते. त्यांचं स्वतःचं घरी ते आठवड्यातून एकदा जात होते. सातही दिवस राहत होते ते रुपालीच्या इथे. त्यांना ते काहीही कारण द्यायचे आणि ते रुपालीला भेटण्यासाठी जात होते. आता ते माझ्याशी बोलतसुद्धा नव्हते. मीही त्यांच्यापासून खूपच लांब निघून गेले होते.
तर मित्रांनो, ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे. तिचा कोणाशीही काहीही संबंध नाही आणि संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजा. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. भेटूया नवीन गोष्टीमध्ये. नमस्कार.